Update इंडियाtv, हर खबर सच्चाई की।
2025 वणी येथील प्रभू श्रीराम नवमी उत्सव समितीचे अध्यक्ष तथा सर्व पदाधिकारी यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे वणी संदर्भात जे कायदा सुव्यवस्था कुठेतरी बिघडलेली आहे, जे कुठेतरी पोत पावलेली आहे, या संदर्भात एक SP साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि त्यांनी निवेदन पण SP साहेबांना दिलेलं आहे. त्या संदर्भात उत्सव समितीचे अध्यक्ष रवी भाऊ बेलोरकर आहे. भाऊ, आपण जे निवेदन दिलं त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तुम्हाला इथं येण्याची, SP साहेबाकडे येण्याची काय वेळ पडली असं?
आपण वणीमध्ये जो सगळा अवैध धंदे असेल, वाहतूक शाखेसंदर्भातील अनैतिक नियमाच्या विरोधात सगळं जाऊन जे पोलीस प्रशासन काम करत की कुठलीही कायदा व सुव्यवस्था ही एक वणी शहरांना भविष्यातील घातक होऊ शकतो असा विषय डोळ्यासमोर होता. मधात मागच्या महिन्यात झालेले अनेक अपघात आहे की ज्या अपघाताच्या माध्यमातून अतिशय जवळचे लोक मृत्यू पावले. वणीतील फेरफटका मारत असताना मटक्याचे दुकान असतील, रेती तस्कर असेल, जो प्रमाण हा अवैधरित्या जो वणीमध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि याला पोलीस प्रशासनाचा भरघोस सहकार्य असावं असंच म्हणावं लागेल. म्हणून आम्ही सुरुवातीला 27 डिसेंबरला वणीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही ती सूचना दिली की हे सगळं ठीक नाही आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हा उद्देश त्या मागचा होता. परंतु काही दिवसामध्ये आमच्या लक्षात आलं की काही वाहतूक शाखा 5,000 रुपयाप्रमाणे दंड फाडून एक आक्रोश निर्माण करण्याचं काम वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी केलं. त्यानंतर आम्ही स्वाक्षरी अभियान चालू केलं आणि ते स्वाक्षरी अभियान जे वणी शहरातील वेगवेगळ्या समाजातील, वेगवेगळ्या पक्षातील, वेगवेगळ्या पत्रकारातील अशा वेगवेगळ्या प्रमुख लोकांच्या सह्या आम्ही हजाराच्या वर सह्या आज आम्ही घेऊन हे निवेदन आज यवतमाळ विभागाचे SP साहेब आहे, जे पोलीस विभागीय अधिकारी, ज्यांच्याकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे, आमचा एक अपेक्षा आहे की नक्कीच त्यांच्या माध्यमातून आम्हाला या विषयातील वणीकरांना न्याय मिळेल ही अपेक्षा ठेवून आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना सांगितले आहे की या निवेदनानंतर आम्ही धरणे आंदोलन करतील आणि पुढची पण आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू, हे सुद्धा आमची चर्चा. अतिशय चांगला रिस्पॉन्स सन्माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ SP साहेबांनी दिला. अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. आम्हाला सगळ्यांना आतमध्ये घेऊन एक 15 मिनिटं आमच्याशी चर्चा केली आणि यावेळेत तोडगा काढण्याचं नक्कीच त्यांनी ठरवलेलं आहे आणि तो शब्द सुद्धा आम्हाला त्यांनी दिला.
वणी येथे जे प्रभू श्रीराम नवमी उत्सव समितीच्या वतीकडे जे बघण्याचा दृष्टिकोन आहे, जनतेचा प्रश्न आहे, त्या संदर्भात आज जे भाऊंनी जे पाऊल उचललं आहे, खूप महत्त्वाचं पाऊल दिसते. त्या संदर्भात त्यांनी आज वेळोवेळी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, वणी प्रशासन असेल, त्या संदर्भात प्रशासनाला सूचना देऊन सुद्धा त्यांनी कुठलीही बंदोबस्त न केल्यामुळे शेवटी त्यांना आज यवतमाळ येथे पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे येऊन निवेदन देण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भात काही पदाधिकारी आहेत. साहेब, आपण पण भाऊसोबत आहेत, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला निवेदन देण्याची काय गरज पडली परत?
मागील 1 ते 2 हप्त्या अगोदर आमच्याकडे जे ऍक्सिडेंट झाले, त्या ऍक्सिडेंटमध्ये आमच्या फार जवळचे व्यक्ती आम्हाला सोडून गेले. बरं, कारण एकच आहे की हे जे बाईकर्स आहे, ज्यांचं वय नाही आहे, त्याच्यानंतर ते अवाच्या सव्वा चालवतात, त्यांना कुठले थांबवण्याची क्षमता नाही आहे. बरं, आमच्याकडे कमीत कमी 20-25 चौक येतात, त्या चौकात एकही पोलीस पहारा नसल्यामुळे आणि शाळा कॉलेजेस आहे याच्यासमोर जे आपण वातावरण पाहतो त्या वातावरणामुळे आमच्या असं लक्षात आलं की यांना कुठेतरी आपल्याला मार्ग दाखवणं गरजेचं आहे, कारण हे जर रोखलं नाही तर असे अपघात होतच राहतील आणि आपल्या जवळचे माणसं जातच राहतील. म्हणून आम्ही काय केलं की आम्ही एक साध्या निवेदनानं प्रयत्न केला की पोलिसांना सांगण्याचा, त्यांना जागवण्याचा, परंतु आमच्या असं लक्षात आलं की त्यांना जागवण्याच्या पलीकडे ते लोक आमच्याच लोकांना काही त्रास देतात. जे खेड्यावरून काही गरीब लोक येतात त्यांना काही कायद्याचं ज्ञान नसते किंवा काही असते, त्यांना अवाच्या सव्वा बिलं मारायचे आणि त्याच्यानंतर त्यांना त्रास द्यायचा. त्याच्यानंतर मग आम्ही स्वाक्षरी अभियान राबवलं. स्वाक्षरी अभियानातून आमच्या असं लक्षात आलं की कुठेतरी याला वाचा फोडणं फार गरजेची होती आणि आमच्या माध्यमातून का होईना पण वणीकरांचा जो आवाज आम्ही उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो आवाज आम्ही आज इथे यवतमाळला आपल्या साहेबांकडे आणण्याचा प्रयत्न केला. साहेबांनी सुद्धा आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला. साहेबांनी वचन दिलं की आम्ही याच्यावर नक्की कारवाई करू आणि येत्या काळात रामनवमी उत्सव समिती ही पोलीस प्रशासनाच्या सोबत राहील आणि त्यांच्या ज्या कार्यात आमचं काही मदत लागेल तर आम्ही 200% द्यायला तयार आहे, जेणेकरून वणीकरांना आणि वणी परिसराला शांतता आणि सुव्यवस्था राबण्याचा आम्ही प्रयत्न करेल.
धन्यवाद. यांनी आज निवेदन दिले आहे. साहेबांनी, SP साहेबांनी पण सांगितलं आहे का वरील जो कायदा सुव्यवस्था जो आहे त्यासाठी आम्ही नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि असं आश्वासन दिलेलं आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.